आम्ही सर्व ट्रस्टींनी मिळून गडावर नेमलेला आहे आणि त्यांनी जाणून बुजून दोन ट्रस्टीचे नाव घेतलेले आहेत, बी बी जाधव आणि बळी गवते. विशेषतः जर पाहिलं, ह्या दोन ट्रस्टींनी गडाकरता फार मोठं काम केलेलं आहे. बी बी जाधव यांनी वीस वर्षाचं ऑडिट झालं नव्हतं, ते ऑडिट पूर्ण करून घेतलं. अडीच ते तीन कोटी एस बी आय बँकेत पैसे पडले होते तांत्रिक कारणामुळं, ते बी बी जाधवने मिळवून दिले. आणि ह्यांचं बेलुरा जे गाव आहे, बळीभाऊ गवतेचं गाव बेलुरा, ते गडाच्या पायथ्याला आहे आणि ते वेळोवेळी जाऊन गावाच्या सर्व लोकांसहित गडाची सेवा करतात. कोणत्याही ट्रस्टीकडून काही असा अनादर झालेला नाही. वाद या ठिकाणी जो मुख्य वाद आहे तो ट्रस्टचे उत्तराधिकारी नेमण्यामुळं, तो उत्तराधिकारी जे नेमले आहेत ते त्यांचे भाचे आहेत. सर्व आसपासच्या वीस पंचवीस गावाचं असं म्हणणं आहे की लोकांना विचारून तुम्ही ट्रस्टी नेमा. आतापर्यंत कोणत्याही महाराजांनी ट्रस्टी नेमता वेळेस आपला नाते व उत्तराधिकारी नेमता वेळेस आपला नातेवाईक नेमला नाही. तुम्ही तुमच्या भाव भाच्यानं का करता? आणि कारण की त्या परिचित विद्वान नाहीत असं मी सुद्धा बैठकीत म्हणलो होतो, परंतु महाराजांनी न ऐकता त्या सर्वांच्या परस्पर संभाजी महाराज यांची नेमणूक केली आहे आणि सह्या घेतल्या आहेत. घटना काय म्हणते? घटना असं म्हणते की ज्यावेळेस तुम्हाला उत्तराधिकारी नेमायचा आहे त्यावेळेस तुम्ही सर्व लोकांचा विचार घ्या, लोकांचं म्हणणं ऐकून घ्या आणि त्यांच्या विचारानुसारच आपण हा उत्तराधिकारी नेमला पाहिजे. परंतु महाराजांनी त्या ठिकाणी थोडी त्यांच्याकडून गैरसमजाने चूक झालेली आहे, त्यांनी कुणालाही विचारलं नाही आणि उत्तराधिकारी नेमलेला आहे. आम्ही महाराजाला भेटून हा उत्तराधिकारी आपण बदलावा अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, हे कानावर घालणार आहोत.